कंदील बघा भाई, व्हाईट बलांमध्ये एकदम रावच दिसते. ओ my God. मंडळी, त्याच पारंपरिक मध्ये आपल्याकडे किती किती कंदील आहेत? त्याच्यात किती कलर आहे आपल्या?
5 कलर.
हा पिवला कलर आहे बघा मंडळी, हा एक कलर्स. कशात तुम्ही चांगले असाल, चांगले असायला पाहिजे मित्रांनो. काल 5ला झोपून आज 10ला उठलोय, 5 तासच झोप झालंय. डोळ्यावर समजत असेल झोप झाली नाही थोडी पण, कारण की आज काय पण करून आपल्याला स्टॉल लावायचा आहे कंदींचा आणि फटाकड्यांचा पण लावायचा आहे. तर आता जाऊ नाश्ता वगैरे करून, प्रथम पण इथे बसले, नाश्ता वगैरे करून जाऊ आता आम्ही स्टॉल लावायला. तर तुम्हाला पण नेतोय, चला मग. आता घेतलंय मी नाश्ता करायला. नाश्त्याला बघा काय आहे, डोसा आहेत आणि आप्पे. तर आता भेटू आपण डायरेक्ट गाल्यावरच, चला मग. पहिले आता आम्ही आलोय गाल्यावर. तर आता आता सर्वात आधी आपल्याला करायचं आहे ते कंदील लावून घ्यायचे आहे बाहेर आपल्या दुकानावर, तर तेच करतोय आता. हा कालचा फटांगड्यांचा माल भरलेला आहे, अजून माल एवढाच येणार आहे, ह्यो अर्धा आहे. यो बघ कसा जम्बो जम्बो जम्बो.
हे माझा इच्छा काय माहितीये का, हे कार्टून ना
स्टॉल लावता लावता चांगलाच घाम फुटलाय. तर मंडळी आपल्या गाल्यासमोर एक दैवत आपला मच्छीवाला आहे, होलसेल मध्ये मच्छी विकतो. गाल्या मग काय मग विषय?
काय बोलू?
हा भाई सगळा खपले, कारण की होलसेल मध्ये एकदम सस्तेमध्ये. या तुम्ही पण भेट द्या त्याला. हे बघा कुठे आहे बघा, कोळीवाड्याचा प्रवेशद्वार आहे ना त्या खालीच आहे दुकान आहे दैवतचा. तुम्ही पण भेट द्या याला. माझे याचे वडील आहेत ते काल्याचे वडील. तुम्ही काय बोलणार का दोन शब्द? हा बोल.
मच्छी लागली तर या इथे मच्छीसाठी.
होलसेल भावामध्ये.
आज जसं असेल तसे मिळेल तुम्हाला.
होलसेल मध्ये नाही,
जसा भाव असेल तसं मिळेल ती.
हा कधी खाली पण होते कधी वरती पण होते भाव.
3 वारांना असते आमची मच्छी.
काय काय वार सांग रे, वार सांग.
रविवार, बुधवार,
रविवार, बुधवार, शुक्रवार.
रविवार, बुधवार, शुक्रवार 3 वारांना असते. जे आपले नॉनव्हेजचे वार असतात त्या वारांना असते आपलं. तर मयूरचं अजूनच येत चालले, मला जरा घाम फुटला बाई तिकडे. कंदील पण लावून झाले आहेत आपले. आता फोटोशूट करतोय कंदीलचा रील्स साठी. अजून लावायचे खूप आहेत बाकी.
आता रील्स काढण्यासाठी फोटोशूट करतोय आता आम्ही लाईट लावून. तुम्ही पण बघा, कालो कर जरा कालो, तेव्हा बरोबर येतील.
कालो करू ना. हॅलो हॅलो
काय झालं विषय?
हवा मारायला फरक.
बोल
मला का
बोल.
पकड बच्चू कडू.
अजून बरेच व्हरायटी बाकी आहेत लावायचे.
कुठला?
पहिला फोटोशूट करून घ्यायचं आपल्याला. आता फोटोशूटचा काय चाललंय तुम्हाला या पण नाही
एक बाबा लावले चटकशील ना एक.
नाही, एक असं काय बंद आहे ना.
जमत. आता आम्ही करतोय रील्स साठी व्हिडिओ काढतोय कंदींच्या बल लावून, तर तुम्ही पण बघा कसे दिसतात.
काटे काय काट्या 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 काट्या.
आणि नक्की आपल्या दुकानाला भेट द्यायला या आणि कंदील घेऊन जा. आणि तुमच्या घरातल्या काका काकी बाजू बाजू मावशी, आजूबाजूच्या मावशी बिवशी सगळ्या भावकीला तुम्ही सांगा कंदींचा आपला स्टॉल आहे तो काल्हेर कोळीवाड्याचा प्रवेशद्वार आहे तिथे आहे.
आजूबाजूला आजूबाजूला आजूबाजू. काहीच
आणि एक आहे आपला अग्निमाता मंदिराच्या इथे. आपल्या फटांगड्यांचा पण आहे, फटांगड्या आम्ही रात्री लावणार आहे. तर आता फोटोशूट करतोय आम्ही.
काही हा ब्लॉग बघून जो येणार त्याला स्पेशल डिस्काउंट भेटणार.
हा फक्त हा हा मेरी जान
तर सबस्क्राईब केले पाहिजे.
बोल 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 सबस्क्राईब बोल.
त्या टाकते सबस्क्राईब.
या येतो गडबड होला.
प्लास्टिक आहे तो, काय गडबड आहे.
प्लास्टिक
चला घ्या चला. हा तर असा दिसते लाईट लावल्यावर.
जलल का रे ह्यो? हे जलणार ना?
व्हाईट लावून पण बघा का व्हाईट.
वायरिंग बी तर प्लास्टिक.
वाव व्हेरी नाईस. फटाफट घ्या ब्रो. जे ना जा शूट.
मोबाईल कुठे तुझा?
आवरा हलवते त्याला फुटवी करायचा. खाली ये.
मागे. अरे वायरीवर लोडेल.
फोटो बरोबर नाही.
तुम्हाला एक एक दाखवतोय. हा कंदील आहे असा, बघा
पारंपरिक आपला.
चल व्हिडिओ बरोबर.
हा एकच नंबर दिसतोय.
आवरा फास्ट फिरवते बरं व्हिडिओ.
स्लो करायला.
मंडळी त्याच पारंपरिक मध्ये आपल्याकडे किती किती कंदील आहेत
सगळं सगळं 50
4 ते 5, 4 ते
त्याच्या किती कलर आहेत आपल्या?
5 कलर.
5 कलर.
5 कलर आहेत याच्यामध्ये. तर तुम्हाला एक एक दाखवतोय. हा पिवला कलर आहे बघा कसा वाटतोय.
थांब रे थांब.
हा अष्टकोनी, याच्यामध्ये पण 3-4 कलर आहेत आपल्याकडे. या कंदींचं नाव नाही मला माहिती, पण कसा दिसतोय तुम्ही नक्की कमेंट मध्ये. याचा नाव मी ठेवतोय हंड्यावर हंडा. एकदम नाईस मध्ये नाईस. त्याले अष्टकोनीमध्ये हा आहे पिवळा कलर बघा.
नंतर डायरेक्ट फास्ट.
हा आहे शुभ दीपावली, त्याच्यावर नाव आहे. मंडळी, हा आहे कलस, हा सर्वात जास्त विकणार आहे हा.
सर्वात जास्त विकला जाणारा.
तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर लवकर लवकर आपल्या दुकानाला या, कारण की ते भाई खपला तर
नाही नाही, सर्वात जास्त मागच्या वर्षी विकला गेलेला प्रोडक्ट.
नाही, मग संपल्यावर वापस, बरोबर ना?
हा हा हा, ते होऊ शकतं. हा, लवकर संपतो.
मग त्याच्यामुळे मी बोलतोय, तुम्हाला आवडला असेल तर नक्की या.
एकदम रिझनेबल प्राइस मध्ये हॉट सेलिंग प्रोडक्ट आहे.
तुम्ही माझ्या युट्यूब वरून येत असाल तर मी माझ्या पदरचे पैसे टाकून तुम्हाला,
हा, युट्यूबवरून येत असेल तर सबस्क्राईब.
बरोबर ना?
सबस्क्राईब केलेला असेल तरच.
हा भाई, 1K करायचा लवकरच.
आता लगेच करतील सबस्क्राईब.
1K व्हायला माहितच आहे तुम्हाला, डायरेक्ट 70 Pro Max घ्यायचं आपल्याला.
Very very hot.
काय घ्यायचंय?
70 Pro Max भावा, नात करती काय
ओ बादशाह बालाला उमासा.
मंडळी. आता यो कंदीन बघा भाई, व्हाईट बलांमध्ये एकदम रावच दिसते बघा. यो मयूर बाजूला होय तू,
थांब जरा, बाजूला ये.
नीट लाव जरा. काय माणूस आहे बघा. याच्यामुळे भाई 30 लाख इन्व्हेस्ट किया है, 40 लाख घाटे में कैसे गए इसके वजह से. हा बघा, एकच नंबर दिसते भाई. तुमच्या बंगल्याच्या बाहेर काय दिसेल तो लोक बोलतील कुठून आणले कंदील, नाव माझं नका सांगू, आम्ही घरी बनवले सांगा.
वाईट लाईफची
मंडळी, व्हाईट बॉलामध्ये पंती कशी दिसते ते बघूया आता आपण. नात करती काय, एकच नंबर नात करती काय. थांब थांब, क्लिक कर पंतीला, क्लिक कर घे. हा अष्टकोनीमध्ये पूर्ण व्हाईट आहे मंडळी, याच्यात व्हाईटच बॉल टाकलाय.
करतो नाही का खालशे बा असा.
पोरींचा फेवरेट कलर म्हणजे पिंक. नात करती काय,
छी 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 छी.
एकच नंबर लावत आमचा गोल बिंगून लावत. अष्टकोनीमध्ये आहे हा मोठा. त्याला हा आहे सतरंगी. हा पण गेल्या वर्षी खूप याचा माल आमचा खपलेला, तर या वर्षी पण जवळजवळ तो आमचं किती किती खपलेला,
जवळजवळ 550. 50 550 कंदी.
50 कंदी 550.
दिसतं पण भारी एकदम तो. हा पण पाहिजे असेल तर लवकरच विजिट करा आपल्या दुकानाला तुम्ही.
बनावट आहे एक.
क बोलते मग पब्लिक.
तू बोल ना बरे, तुम्हाला माहितच असेल तुम्हाला डिस्काउंट.
चला भेटू आता, तो आम्ही जातो जेवायला, कारण की आम्ही सकाळपासून इथंच आहे, थोडा दमलोय आता.
जातो जेवायला जा, मी एकदा थांबता होता, तुम्ही तिघं बी जेवून या. जा जा.
रविवारचा मेनू काय आहे बघूया आपण. रविवारचा मेनू भात. हे कंचा मावरा आहे हो? हा
करपाला.
हे काय डोकी बनवले मी करतोय बनवले.
भात आहे हो.
ओ my God, सुकून का नाम सुना है? सुकून का नाम ये देखो, बोद्याना चिंबोऱ्यान गाईज.
दिखा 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 दिखा. नाही ऐकत.
या मग जेवाला बसताव जेवाला. मी तर ताव मारताव, 4-5 भाकरी निंचतो डायरेक्ट. डली आज थोडा लेट झालो, कारण की तुम्ही बघितलं असेल कुठे होतो मी. तर दुकान बंद करून डायरेक्ट आता इथे आलोय किल्ल्याजवळ. तर आता यावेळी फिनिशिंग देत घेतले वरती. याच्या वरती अजून एक लेअर येईल भीतीची बॉर्डर. तर तेच काम चालू आहे. कुणाल अँड कामेश, ईशान भाई जाम मेहनत घेते भाई. तो आपली पोरं काय ना ती बारीकली कोण आज आयलं नाही वाटते. अजून खूप सारी माती लागणार आहे, कारण की माती थोडी कमी पडते, कारण किल्ला पण आपला तसाच मोठा आहे, तेवढी माती लागणार आहे आम्हाला. अजून कोणी लागणार आहे ना आम्हाला, 5-6 तरी गोण्या लागते ना अजून. तर आता मी पण हात मागवतोय, नुसतं टाइमपास नको निघा. तेव्हा कुणाल तापला. मंडळी तुम्हाला हे चुन्याचे डॉट दिसत असतील ते तेवढे आपले बुरुज येणार आहेत, तर डॉट करून देतो पहिला मी. अरे एक टर्निंगला येऊ का? आहे का? बघू कसं आहे ना? नाही, टर्निंगला नाही ना, योच योच.
पैसे देवाला 500. अरे मी नाही मारले, मला माहित आहे. अरे मी निघताना तुम्हाला तिथे बोललो ना, मी निघताच बोललो तुम्हाला.
काय
मारले मी हर्षल, मला लक्ष नाही, माझे लक्ष नाही.
बांधा पर्या त्याच्यावर बांधा.
दिली पूर्ण बॉर्डर मारून झाली आहेत आमची तटबंदीची. तर हे चुन्याचे डॉट केलं तिथे आपला असा बुरुज येणार आहेत. तर आजच्या डे एवढाच काम. तर आज हाच काम केला. उद्या बुरुजावर काम करायला घ्यायचं आहे आपल्याला, कारण की इथे बुरुज खूप आहेत. हे बघ, एक किती एकूण 26, 27च्या वरती बुरुज आहेत इथे किल्ल्याला या पूर्ण. तर उद्या बुरुजांवरच काम करायला लागेल. हळूहळू आपल्या किल्ल्याचा एकदम प्रॉपर शेप येत चालले. जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्हाला असाच वाटेल काहीतरी वेगळाच आहे. लास्टच्या दिवशी तुम्हाला काहीतरी धमाका पाहायला भेटणार आहे. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय मी. भेटू आपण उद्याला.